चंद्रकांत खैरे यांनी इम्तियाज जलील सोबत नमाज पढायला जावं. त्यांची मैत्री आता जगजाहीर आहे आणि यातूनच त्यांचं धर्माबद्दल असलेलं प्रेम व्यक्त होईल. तसेच ठाकरे गट आज जे काही बोलत आहे ते बाळासाहेबांना अभिप्रेत असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मूर्खांच्या नंदनवनात आहात, अशी टीका देखील शिरसाट यांनी केली आहे.
बरोबर आहे ना? इम्तियाज जलीलने जे काय बोललं ते खरं आहे आणि मला वाटतं खैरेला त्यांनी बरोबर घेऊन गेलं पाहिजे. खैरेचं आणि त्याचं असलेलं प्रेम हे आता सगळ्याला जग जाहीर होत चाललेलं आहे, म्हणून खैरेंना सुद्धा नमाजीला घेऊन गेलं तर काही गैर नाहीये. एखाद्या धर्माबद्दलचं असलेलं त्याचं प्रेम त्या ठिकाणी व्यक्त सुद्धा होऊ शकतं.
सुनता विशिष्ट एका वयातच होते, आता सुनता कशी होईल?
नाही नाही, आता जग पुढे गेलेलं आहे, कधीही सुनता करता येते, असं काही विशेष वय राहिलेलं नाही.
मुस्लिमांनी नमाज पडायची असते का त्यांनी मंदिरात जाऊन घंटा वाजायचा असतो, असा प्रश्न देखील तुम्हालाच विचारला अंबादास दानवे यांनी.
कोणी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, प्रत्येक माणसाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही त्यांना अकली शिकवू नका हे माझं म्हणणं आहे. तुम्ही एखाद्या धर्माच्या माणसाला तुम्ही त्याला मार्गदर्शन करू नका, त्याचा धर्म त्याला कळतो. आणि तुम्ही जे आज बोलायला लागले हेच कदाचित बाळासाहेबाला अभिप्रेत असावं असं तुमचं जर समज असेल तर तुम्ही मूर्खाच्या नंदनवनामध्ये वावरत आहात.